नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूरबद्दल नवीन अपडेट आलेली आहे. सकाळपासून चर्चा होती की बकासूरचा पायरा कोणासोबत, बकासूरचा गट क्रमांक किती. तर मित्रांनो, या प्रश्नांना मी पुनर्विराम देणार आहे. चांगली तुम्हाला एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. काय अपडेट आहे ती जाणून घेऊया. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आज जाधववाडी फलटणचं मैदान, एक आदत एक बैल असं मैदान आहे. मित्रांनो, सकाळपासून जास्तीत जास्त प्रश्न विचारलेला जाणारा म्हणजे बकासूरचा गट कोणता आणि पैरा कोणता. तर मित्रांनो, मला आता एक अपडेट अशी आलेली आहे की मित्रांनो, बकासूर आज फलटण मैदानात पळणार नाही. मित्रांनो, ही खरी अपडेट आलेली आहे. बकासूर आजच्या मैदानात पळताना दिसणार नाही. याचं कारण असं आहे की मित्रांनो, नियोजन कॅन्सल झालं. जो पैरा होता त्याच्या जो सोबत जो कॅन्सल झाल्यामुळे आपला बकासूर आज पळताना दिसणार नाही. सेम सर्जाचं देखील झालं. सर्जाचं पण नियोजन कॅन्सल कॅन्सल झाल्यामुळे सर्जा देखील आज फलटण मैदानात नाही आणि बकासूर बाबतीत पण सेमच झालेलं आहे. बकासूरचं पण नियोजन कॅन्सल झाल्यामुळे बकासूर देखील आजच्या मैदानात पळताना दिसणार नाही. त्यामुळे मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण, बकासूरचा गट क्रमांक किती, या प्रश्नांना पुनर्विराम बसलेला आहे. आजच्या मैदानात खरं तर बकासूर दिसणार नाही. यासाठीच मी ही व्हिडिओ बनवली होती. कालपासून बरीच चर्चा होती की पैरा कोण असेल. मी पण मी देखील चौकशी करत होतो, पण पैरा समजतच नव्हता. पण नियोजन नियोजनच न झाल्यामुळे पैरा समजलंच नाही. त्यामुळे मित्रांनो, न नियोजन कॅन्सल झाल्याने आपल्याला बकासूर दिसणार नाही. असो मित्रांनो, बकासूर येत्या दोन दिवसात नक्कीच दिसेल. त्याची मी लवकरच अपडेट घेऊन येतोय. बकासूर नक्की कोणत्या मैदानात दिसेल. धन्यवाद मित्रांनो.